शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा पिकाबद्दल माहिती घेणार आहोत की जे आपल्याला भरघोस उत्पन्न देईलच, पण त्यासोबत आपल्या जमिनीची सुपीकताही वाढवेल. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण झेंडू शेतीबद्दल बोलणार आहोत. होय, झेंडू हे एक असं पीक आहे की परफेक्ट नियोजन करून योग्य हंगाम गाठला की शेतकऱ्याला मालामाल करणारं पीक आहे. आणि त्यासोबतच अनेक शेतकरी पीक फेरपालट तसेच आंतरपीक म्हणून झेंडूची लागवड करतात. झेंडूमुळे जमीन भुसभुशीत होते, सेंद्रिय घटकांमध्ये वाढ होते, पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते, तसेच मातीचा ताण कमी होतो, म्हणजेच जमिनीची सुपीकता वाढते. भारतामध्ये झेंडूचे अनेक वाण उपलब्ध आहेत, परंतु अनेक शेतकऱ्यांच्या विश्वासाला पात्र ठरलेला वाण म्हणजे आर्डो सीड्सचा आकाश ऑरेंज. शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील झेंडूमधून भरघोस उत्पन्न घ्यायचा विचार करत असाल तर आकाश ऑरेंज झेंडूची लागवड करू शकता, कारण ही व्हरायटी रोगास अतिशय दणकट असून याच्या फुलांचा आकार बॉल टाईप आहे, जो ग्राहकांच्या मोठ्या पसंतीचा असतो. तसेच याच्या एका झाडातून जवळपास एक ते दीड किलोपर्यंत उत्पन्न मिळतं आणि याचं फूल घट्ट असल्यामुळं ही व्हरायटी लांबच्या मार्केटला चालते. त्यामुळं व्यापाऱ्यांकडूनही मोठी मागणी आकाश ऑरेंजला आहे. आकाश ऑरेंजच्या प्रत्येक फुलाचा दर्जा आहे आणि प्रत्येक झाड हे शेतकऱ्याच्या फायद्याचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच कृषी मंत्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.